सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जर मला रिग्रेट कुठल्या गोष्टीचा आहे किंवा जर काही कुठल्या गोष्टीचं तुला असं वाटत असेल की यार काय वर्क नाही झाले म्हणून तुला दुःख आहे किंवा रिग्रेट आहे किंवा वाईट काय, तर एक सिरियल होती. त्या सिरियलचं पूर्वी नाव विक्रम वेताळ होतं. मराठीमध्ये पहिल्यांदा विक्रम वेताळची कहाणी येणार होती आणि याच्या आधी मला माहीत नाही आली असेल तर ते त्यांनी असं मला सांगितलं होतं की पहिल्यांदा आपण असं करतोय मराठीमध्ये. याच्या आधी नाईन्टीजला आपला अरुण गोविल यांची विक्रम बेताल आली होती. तर मला वाटलं यार हा एक आयकॉनिक रोल आहे राजा विक्रमादित्यचा, आपल्याला करायला मजा येईल. आणि त्यासाठी मेहनत पण खूप केली मी. दोन तीन महिने मी बॉडी बनवली जिममध्ये, पन्नास किलोचं ते बॅग घेऊन मी, कारण वेताळ पन्नास किलोचा घेऊन त्याला सिरियलमध्ये फिरायचं होतं आणि तसे शॉर्ट्स पण मी केले. त्याच्या आधीचं प्रिपरेशन तसं केलं होतं. पण नंतर माहीत नाही, मे बी ते एक दुसऱ्या कुठल्या चॅनलवर असती तर चांगली चालली असती, कारण स्टोरी खूप इंटरेस्टिंग होती, एंगेजिंग होती आणि खूप मेहनतीने मी काम केलं होतं आणि माझा पहिला तो लीड रोल होता. पण नंतर त्यांना असं वाटलं की आपण या सिरियलचं नाव देवावर ठेवूया आणि मग त्यांनी सिरियलचं नाव जय जय शनिदेव ठेवलं आणि त्याच्यामध्ये राजा विक्रमादित्यची गोष्ट होती. मला वाटतं ती सिरियल थोडी चालायला पाहिजे होती, कारण खूप मेहनत केली होती मी. पण ठीक आहे, या इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक गोष्ट चालतेच किंवा तसा तुम्हाला रिस्पॉन्स जो पहिल्या सिरियलला मिळाला आहे तसा प्रत्येक सिरियलला मिळतोच असा नाही. पण ते एक रिग्रेट आहे. <laughs> ते जर चालत राहिली असते तर म्हणजे तो रोल जर लोकांना आवडला असता तर मला अजून असं हुरूप आलं असतं काम करायला. पण ठीक आहे, नो वरीज, अजून खूप काही काम करायचं आहे. आणि सो असं अशी माझी कहाणी आहे. त्यानंतर सुखचा एपिसोड पाहूनच किंवा सुखमुळेच मला महाराष्ट्राची आत्तापर्यंतची मी हंड्रेड पर्सेंट बोलू शकतो की आत्तापर्यंतची इतक्या मोठ्या बिग बजेटची पिक्चर, आणि मी पहिल्यांदा कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये सांगतो आहे, मी छत्रपती राजा शिवाजी महाराजांच्या जीवनावर येणारी रितेश देशमुखांची राजा शिवाजी या चित्रपटाचा मी भाग आहे. आणि आणि तो असा काही छोटा मोठा रोल नाही आहे, तर बऱ्यापैकी रोल आहे की त्यांच्या अशा मावळ्याचा रोल आहे ज्या मावळ्यावर एक इंडिव्हिज्युअल फिल्म मराठीमध्ये येऊन गेली आहे. आणि शिवाजी महाराजांचा बालपणीचा मित्र त्यांच्या स्वराज्याच्या शेवटपर्यंत त्यांच्यासोबत होता. अशा एका मावळ्याची भूमिका करायला मिळणं हेही भाग्यच असतं. आता मला माहिती नाही आहे तो चित्रपट आल्यानंतर कळेल की तो रोल किती लेंथचा आहे, काय आहे, पण शूटिंग तर कमाल झालं आहे आणि इतक्या दिग्गज लोकांसोबत काम करायला मिळतं आहे. माझ्या पहिल्याच पिक्चरमध्ये माझे डिरेक्टर रितेश देशमुख, सेटवर जेनेलिया देशमुख, भाग्यश्री पटवर्धन, जितेंद्र जोशी, संजय दत्त, फरदीन खान, अभिषेक बच्चन आणि विद्या बालन ह्या लोकांसोबत यांना सेटवर बघणं, सगळ्यांसोबतच माझे सीन नाही आहेत, पण म्हणजे आमच्या जे महाराजांसोबत जे होते त्यांच्यासोबत सीन आहेत. आता कोणाला सांगणार नाही मी कोणाकोणासोबत सीन आहेत, पण अशा चित्रपटाचा भाग होणंच खूप मोठी गोष्ट आहे. सो हे हेही मला त्या मल्हारमुळे मिळालं. सो आता प्रवास चालू आहे की खूप दिवस झाले की खूप लोकं असं म्हणतात की आता तुम्हाला टेलिव्हिजनवर आम्ही तुम्ही दिसत नाही, आता काय करता? खरं आहे की काही दिवस मी टेलिव्हिजन केला नाही, म्हणजे गेली वर्षभर मी टेलिव्हिजनवर नाही आहे. शेवटचं मी लास्ट I think आता सप्टेंबर नऊ महिने झालं, डिसेंबरमध्ये आम्ही शेवटचं सुखचं रॅप केलं होतं. त्यानंतर मी टेलिव्हिजन केलं नाही दोन हजार चोवीस नंतर. पण त्यानंतर चांगल्या ऑपॉर्च्युनिटी चित्रपटामध्ये येत गेल्या, त्यामुळे मला ते करायला मिळालं नाही. पण हंड्रेड पर्सेंट ऑपॉर्च्युनिटी झाली तर तिकडेही करेन सिरियलमध्ये. पण आजकाल थोडं सिरियलचं कास्टिंग प्रोसेस थोडीशी किचकट झाली आहे, पण ठीक आहे. त्यांना असं वाटतं म्हणजे आजकाल चॅनलचे कॉल्स असतात आणि ते त्यांच्या पद्धतीने ते ठरवत असतात की बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने की या चेहऱ्याला बिझनेस येतो किंवा या चेहऱ्याला बिझनेस येतो, पण त्यांचा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. तर आपण काय करायचं, तर आपल्या चेहऱ्याचा व्हॅल्यू जास्त वाढवणं हेच आपल्या हातात आहे. काम चांगलं करत राहणं आपल्या हातात आहे. आणि असं करत आजपर्यंत मी राजा शिवाजीपर्यंत मी पोहोचलो आहे. आणि अजून एक चित्रपट आहे माझ्या हातात, ज्याचा मुख्य नायक मी आहे, पण मी ते सांगणार नाही कारण स्टोरी खूप कमाल आहे. महाराष्ट्रातली आत्ता एक ज्वलंत घटना आहे, त्या घटनेवर तो चित्रपट येतो आहे आणि त्याच्या मुख्य नायकाचा रोल मला करायला मिळतो आहे, हेही खूप मोठी गोष्ट आहे. ते लवकरच सांगणार आहे त्याच्या गोष्टी. एक शेड्यूल कंप्लीट झालं आहे. सो चित्रपट आहेत हातात आणि टेलिव्हिजनवर पण विचारणा होते, पण असं काही इंटरेस्टिंग येत नाही की आपण करावं. आणि इंटरेस्टिंग आलं की हंड्रेड पर्सेंट मी करेन. सो चालू आहे प्रवास. तर जाता जाता मला एकच गोष्ट सांगायचं आहे प्रेक्षकांना आणि मीडियाला पण. आज मी मीडियामध्येच इंटरव्ह्यू देतो आहे. एकतर काय होतं की प्रेक्षकांनी पण तुमच्या कलाकारांना तुम्ही स्वीकारलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने स्वीकारलं पाहिजे. आज ज्या पद्धतीने ट्रोलिंग होते, हा माझं माझं पण ट्रोलिंग झालं होतं, पण तेव्हा थोडासा इफेक्ट माझ्यावर झाला होता ट्रोलिंगचा, मला वाईट वाटलं होतं आणि मी रिॲक्ट करायला गेलो होतो. पण मला कळलं की आपण रिॲक्ट नाही केलं पाहिजे ट्रोलिंगवर ॲक्टर म्हणून. पण एक पॉईंट नंतर असं वाटतं यार की हे बस झालं. तर ट्रोलिंगच्या बाबतीत मला महाराष्ट्रातल्या जनते जनतेला हेच सांगायचं आहे की आम्हीही एक माणूस आहोत, तर ट्रोलिंगच्या बाबतीत तुम्ही जे काही कमेंट करत असता तर त्याचा थोडा विचार करून जर कमेंट केलं तर कारण हे जे काही तुम्ही बोलताय त्या ॲक्टरनी तिथंपर्यंत ते काम करण्यासाठी, ते काम मिळवण्यासाठी किती मेहनत केली आहे हे त्याचं त्याला माहीत आहे. घरी बसून दोन काय ते शंभर रुपयाचा रिचार्ज करून आपण दोन सेकंदामध्ये त्याच्या त्याला कमेंट करू शकतो आणि त्याला हर्ट करू शकतो. पण मला वाटतं थोडा विचार करून कमेंट केलं पाहिजेत. माझं ट्रोलिंग झालं होतं <laughs> तेव्हा मी तेच सांगितलं होतं की मला थोडं तो बिग बॉसचा उड उडता तीर मी घेतला आहे. <laughs> सो असं नाही व्हायला पाहिजे. एखाद्या कलाकारांनी मत मांडलं की मग त्याच्या मतावर काहीतरी त्याला शिकवायला येतात आणि त्याला शिव्या घालतात, त्याच्या आई बहिणीपर्यंत जातात किंवा परिवारापर्यंत जातात. पण एक पॉईंट नंतर तो पण असं होतं की यार बस झाला आता, इथे करिअरपर्यंत बोलतात, त्याच्या ॲक्टिंगपर्यंत बोलतात, पण नंतर ज्यावेळेस परिवारापर्यंत येतं तर कुठल्याही कलाकाराला ते आवडत नाही. तर मला वाटतं हे महाराष्ट्राच्या जनतेने एवढा विचार केला पाहिजे, कारण एवढे सुज्ञ आपण आहोत आणि आपल्या संस्कृतीमध्ये असं नाही आहे जे आत्ता येतं आहे. हे हिंदीमध्ये होतं आहे पण मराठीमध्ये प्रकर्षाने आता व्हायला लागलं आहे, ते व्हायला नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि मीडियाच्या बाबतीत सांगायचं तर मी आधीच सांगितलं की इंटरव्ह्यूच्या बाबतीत आत्ता मी थोडासा घाबरलो आहे. हा इंटरव्ह्यू हो म्हणण्यासाठीच मला दोन महिने लागले होते. सो याचं कारण काय, तर आपण एखादा इंटरव्ह्यू देतो, बोलून जातो आणि जे काही इंटरव्ह्यूमध्ये मांडलं गेलं आहे ते वेगळं राहतं आणि काहीतरी एखादा शब्द किंवा एखादं वाक्य पकडून मग त्याचं ते कॅची लाईन टाकून ते तुमचं ते यूट्यूबला ते थंबनेल वापरतात. प्रत्येकजण ते इंटरव्ह्यू ओपन करून नाही बघत, त्या थंबनेलवरनं मग त्या ॲक्टरला जज केलं जातं, त्याला शिव्या पडतात. तर मला वाटतं हे असं नाही केलं पाहिजे. मीडियाने पण थोडंसं सावधपूर्वक वागलं पाहिजे आणि मला वाटतं त्यांनी त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी जर व्यवस्थित म्हणजे एखाद्या कलाकारांच्या बाबतीत की तो जो काही बोलला आहे त्याचा मथितार्थ काय हे जर थंबनेल केलं तर जास्त मला वाटतं त्या ॲक्टरला पण फायदा होईल आणि त्या मीडिया हाऊसला पण फायदा होईल. पण आजकाल काय होतं की एक शब्द घ्यायचा, एक लाईन घ्यायची. मी लोकमतबद्दल नाही बोलत आहे किंवा लोकमतनी कधीही असं केलं नाही आहे, मला कधी जाणवलं नाही आहे किंवा बाकी जे काही काय म्हणतात ऑथेंटिक पत्रकार आहेत, तर माझ्या बाबतीत असा एक किस्सा घडला होता आणि मग मला वाटलं की नाही यार आपण नको द्यायला इंटरव्ह्यू. आजकाल ॲक्टर्स आता लिहायला लागलेत फेसबुकवर, इंस्टाग्रामवर की मला नाही द्यायचा इंटरव्ह्यू तुमच्या व्ह्यूजसाठी. सो मग ते इंटरव्ह्यू देणं बंद करतील. सो मीडिया आणि कलाकार हे एक एकाच काय म्हणतात त्याला नाण्या ना नाण्याच्या दोन बाजू आहेत. सो कलाकारांना मीडिया बनवतं, मीडिया हाऊस त्याला प्रकर प्रकाश झोतात आणतं, त्याच्या न्यूज. जसं मला लोकमत फिल्मीने खूप सपोर्ट केला, बाकी पण खूप न्यूजवाले आहेत जे माझे मित्र आहेत चांगले, त्यांच्याबद्दल नाही बोलत आहे मी, पण ज्यांना असं एखाद्या लाईन पकडून काहीतरी कॅची करायचं आहे आणि त्याला व्ह्यूज मिळवायचे आहेत, त्यासाठी जे करतात त्यांना मी हेच सांगतो की थोडंसं विचार करून थंबनेल वापरा. कारण काय होतं, तुमच्या थंबनेलने त्या समोरच्याच्या ॲक्टरचं आयुष्य पण बरबाद होऊ शकतं किंवा त्या थंबनेलवरनं त्याला जज करून मग एखादा मीडिया, एखादं चॅनल किंवा एखादं प्रोडक्शन हाऊस त्याला बॅन पण करू शकतं.